Hello friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी झाली आहे तयार वटपौर्णिमेसाठी.
डुगू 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 डुगा, इकडे बघ. हाय कर, हाय, हॅलो हॅलो कर ना.
माझ्या सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
चला आपण झाडाच्या भोवती गोल गोल फिरू, है ना? हां, उतर ना बाबू, उतर मग. चला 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 बरं, पूजा करू बरं आपण. ये.
इथे ना डुगू अजिबातच खांद्यावरून उतरायला तयारच नव्हता. मग कसा बसा तयार झाला, तेही त्याला ना मीच हवी होती. नाहीतर तुम्ही सगळे म्हणाल की जे कोणी शूट करत आहे तर त्याच्याकडे द्यायला हवं होतं, पण तो ना त्याच्या मावशीकडेही जात नव्हता. तो जस्ट झोपेतूनच उठला होता फ्रेंड्स. आणि प्रत्येक मुलाला तर त्याची आईच हवी असते ना झोपून उठल्यानंतर. तर तो मग त्याला ना का म्हटलं चला उशीर नको व्हायला पाहिजे पूजेसाठी, आणि मग त्याला मांडीवरती घेतलं आणि मग मी पूजा स्टार्ट केली. सगळ्या माझ्या मैत्रिणींना, महिला वर्गांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मग मी ना माझी पूजा स्टार्ट केली. आणि आज असं म्हणतात की वटसावित्रीची कथा ऐकावी, आपण जो उपवास ठेवलेला आहे तर तो व्यवस्थित संपन्न होत असतो आणि आपल्या नवऱ्यालाही दीर्घायुष्य लाभते. आणि म्हणजे मी ऐकलं आहे खूप लोकांकडून की ही वटसावित्रीची कथा ऐकावी. तर मी माझ्या व्हिडिओ थ्रू छोटीशी अशी कथा मी सांगत आहे तुम्हाला फ्रेंड्स. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्याच्यानंतर ना मेकअप मी स्वतःच केलेला आहे फ्रेंड्स, आणि साडीचा लुक कसा वाटतो आणि मेकअप कसा झाला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ओके, चला आपण करूया कथेला स्टार्ट. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्र देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही, यासाठी त्यांनी 18 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. धुम्मतसेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या आयुष्याबद्दल सांगितले. आई-वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही, ज्यांच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई-वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजावाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची.
सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने 3 दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला, म्हणून सावित्री त्यांच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे ठोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला 3 वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतानप्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असं सगळेजण म्हणत असतात. तर नक्की ही कथा सगळ्याच महिला वर्गांनी ऐकावी असं मलाही वाटते. मीही कुणाकडून तरी ऐकलेलीच आहे. त्यानंतर आपल्या मनातलं सगळं वडाच्या झाडाजवळ बोलून घेतलं आणि माझी ही कथा आणि माझी पूजाही संपन्न झाली. जेव्हा ना डुग्गू मोठा होईल आणि हा माझा व्हिडिओ बघेल तर त्याला किती छान वाटेल मी माझ्या आईच्या मागे कसा फिरायचो. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी इथे पूजा करत होत्या. आणि डुग्गू, डुग्गू इकडे बघ, हाय कर. तू अजिबात मला पूजा करू दिला नाही व्यवस्थित. <laughs> इथे ना या ताई वगैरे थोड्या लेट आल्या होत्या, तर त्या मग पूजा करत बसल्या तिथे. माझी पूजा झालेली होती आणि इथे विचारत होत्या ताई की व्हिडिओज करत आहे का म्हणून. मी म्हटलं त्यांना हो हो, व्हिडिओ करत होती त्यांचा. तर आणि त्यांना सांगितलं की मी यूट्यूबला टाकते म्हणून.
हो नी डुगू, आता बरं मावशीकडे गेला रे. मग अशी जायला हवं होतं ना मावशीकडे गेला.
त्यानंतर इथे एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, छान गप्पा वगैरे मारल्यात. आणि डुगूची तर मस्ती सुरू होती, तो छान मस्त खेळत होता आता, कारण ह्या ताईंचा मुलगा आलेला होता छोटासा, तर तो त्याच्यासोबतच खेळत होता. आणि मग इकडे धागे वगैरे बांधून घेतलेत आम्ही. तर आमची अशी पूजा झाली. तुमच्याकडे अशाच प्रकारे पूजा करतात का, की काही भागांमध्ये तर वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात, आमच्याकडे अशीच पूजा केली जाते.
हा चल घे ठेव इथे.
त्यानंतर इथे वडपूजा वगैरे झाली आणि मग आम्ही निघालो शिवमंदिरमध्ये जायला. बाजूलाच शिवमंदिर आहे, तर म्हटलं चला तिथलेही दर्शन करून घेते. आणि ना डुगूला कुठे जायचं म्हटलं तर तो आधीच जायला तयार होतो, आधीच निघून येतो. त्यानंतर इथे छान दर्शन वगैरे केलेत. तर दर्शन वगैरे झालेत. इथे खूप साऱ्या लेडीज आलेल्या होत्या दर्शन करायला, तर मग त्यांनाही छान हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, छान गप्पा वगैरे मारल्यात. आणि इथल्याच एका ताईंनी आम्हाला हळदी कुंकवाला बोलवलं होतं त्यांच्या घरी, तर मग आम्ही सगळ्याच लेडीज त्यांच्या घरी गेलो होतो हळदी कुंकवाला. तिथे खूप छान अशी मज्जा केली, उखाण्यांचा प्रोग्राम वगैरे ठेवला होता, तर मस्त असे उखाणे वगैरे घेतले, हळदी कुंकू वगैरे केलं. आणि त्यानंतर मी पण उखाणा घेतला होता. पौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, कार्तिक रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. त्यानंतर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.